हाय. हॅलो हॅलो अक्षय, अरे आज मला बघायला पाहुणे येणार आहे.
काय?
आणि प्लीज तू काय पण कर आणि मला इथून घेऊन चाललंय.
बरं ठीक आहे, मी काहीतरी करतो, काय टेन्शन घेऊ नकोस. आपण आजच पळून जाऊया, घाबरू नकोस. हा हा, ठेव ठेव. हो थांबा थांबा, काय हो?
अहो तेच अं, प्रज्ञा चौगुलेंचं घर कुठं?
का त्यांचं घर कशाला पाहिजे तुम्हाला
स्थळ बघायला चाललोय आमच्या मुलग्यासाठी.
ज्या प्रज्ञा चौगुलेला बघायला चालला ना तुम्ही, ती हीच ती प्रज्ञा चौगुले आहे. आणि आमचं दोघांचं एकमेकांवर खूप प्रेम आहे आणि आम्ही पळून जाऊन लग्न करायला लागलो आहे. बी आय टी इंजिनियर आहे, मला पन्नास हजार रुपये पगार आहे. काय करतोस तू?
अरे काय करतोय म्हणजे मुलगा सरकारी नोकरदार आहे आणि पन्नास हजार पगार आहे त्याला.
सरकारी नोकरी ए, जा ए आमच्या घरी तर या या बघायला या.
देवा कुठ शोधू तुला मला सांगना.